नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज कर्मफल कसे कार्य करते, नकळत केलेल्या कर्माचे फळाचे रहस्य काय असते बघा. आपल्या हातून कधी कधी कळत नकळत कधी चांगलं कर्म घडत राहतं तर कधी वाईटही घडत राहतं. पण जसं चांगल्या कर्माचं आपल्याला फळ मिळतं तसंच वाईटही कर्माचं फळ मिळत राहतं, पण ते आपल्याला कळत नाही. आणि मग त्यावेळेस आपण म्हणतो की मी एवढं हे केलं ते केलं तरी माझ्यासोबतच हे असं का झालं, तर त्याचं कारण एकच असतं, ते म्हणजे आपल्या हातून जे काही वाईट कर्म घडलं, आपल्यामुळे एखाद्याचं मन दुखवलं तर त्याचं हे कर्मफळ आपल्याला मिळत राहतं. बघा, आता एक सुंदर अशी कथा आहे, मी तुम्हाला सांगत आहे. एका राजाने आपल्या राजवाड्याच्या अंगणात गरजू लोकांना जेवण देत होता. तर राजाचा स्वयंपाकी मोकळ्या अंगणात अन्न शिजवत होता. त्याचवेळी एक गरुड आपल्या पंजेत जिवंत साप घेऊन राजाच्या महालावरून गेला. मग स्वसंरक्षणासाठी आपल्या पंजात पकडलेल्या सापाने गरुडापासून वाचण्यासाठी त्याच्या फणामधून विष काढले. तेव्हा स्वयंपाकी गरजूंसाठी लंगर बनवत असताना सापाच्या तोंडातून विषाचे काही थेंब अन्नात पडले. याबाबत कोणालाच काही कळले नाही. त्यामुळे जेवण्यासाठी आलेल्या कित्येक लोकांचा विषारी अन्न खाल्ल्यामुळे मृत्यू झाला. आता जेव्हा राजाला सर्व मृतांच्या मृत्यूची बातमी कळाली तेव्हा अज्ञात हत्येमुळे त्याला खूप वाईट वाटले. अशा स्थितीत न्यायदंडाधिकाऱ्यांना म्हणजे यमराजालाही निर्णय घेणे खूप कठीण झाले की या पापी कृत्याचे हिशोब कोणाचा होणार. एक, अन्न विषारी झाले आहे हे राजाला माहीत नव्हतं. दोन, स्वयंपाकी त्यालाही माहिती नव्हतं की अन्न शिजवताना त्यात विषारी झाले आहे, त्यात विष पडले आहे. तीन, गरुड जो विषारी साप घेऊन राजाच्या राजवाडून गेला. चार, साप ज्याने स्वतःच्या संरक्षणासाठी विष विष सोडले. तर बराच काळ हा विषय राजासमोर कोणताही निर्णय न घेता प्रलंबित राहिला. मग काही वेळाने काही लोक त्या राज्यात राजाला भेटायला आले आणि त्यांनी एका स्त्रीला राजवाड्याचा रस्ता विचारला. तर ती स्त्री त्यांना राजवाड्याचा रस्ता सांगितला, पण रस्ता सांगण्याबरोबरच तिने सांगितले की हे बघा भाऊ, सावध राहा, राजा तुमच्यासारख्या लोकांना आपल्या अन्नात विष टाकून मारतो. हे बोलताच यमराजाने ठरवले की त्या मृताच्या मृत्यूच्या पापाचे परिणाम महिलाच आहे, म्हणजे महिलेच्याच खात्यात जमा होणार का, तर त्या पापाचे परिणाम तिला भोगावे लागतील. कारण यमराजाच्या दूतांनी विचारले असे का, तर त्या मृत लोकांच्या हत्येत त्या महिलेची कोणतीही भूमिका नव्हती. तेव्हा यमराज म्हणाले की हे बघा, तो माणूस म्हणजे पाप करतो तेव्हा त्याला खूप आनंद मिळतो. बघा, कोणताही माणूस असू द्या, त्याने पाप केलं म्हणजे दुसऱ्याचं वाईट झालं तर त्याला खूप आनंद होतो. पण त्या मेलेल्या माणसांना मारून न राजाला आनंद झाला ना स्वयंपाकाला स्वयंपाक करणाऱ्याला सुख मिळालं, ना त्या सापाला सुख मिळालं, ना त्या गरुडाला आनंद झाला. पण त्या स्त्रीने त्या पापाचा निषेध करण्याच्या भावनेने त्या पापाची घटना कथन केल्याने नक्कीच आनंद झाला. त्यामुळे राजाच्या नकळत केलेल्या पापाचे फळ आता या महिलेच्या खात्यावर जमा होणार. याच घटनेमुळे आजपर्यंत जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याच्या वाईट कृत्याबद्दल वाईट बोलते तेव्हा त्या व्यक्तीच्या पापाचा वाटाही त्या दुष्टाच्या खात्यातच जमा होणार. आयुष्यात अनेकदा आपण विचार करतो की आपण आपल्या आयुष्यात असे कोणतेच पाप केले नाही, तरीही आपण आपल्या आयुष्यात इतके दुःख दुःखी का असतो? तर बघा, त्याचे हेच कारण असतं. तर हे दुःख इतर कुठूनही येत नाही, तर ते लोकांच्या वाईट कृत्यामुळेच आलेलं असतं. जे वाईट करतात त्यांच्या खात्यात ट्रान्सफर होत राहतं. त्याच्यामुळे बघा, बोलताना वागताना इतरांशी प्रामाणिकपणे वागण्याचाच प्रयत्न करत राहा. कारण बघा, आपण एका हाताने करतो, करताना आपल्या डोक्यातसुद्धा विचार येत नाही की आपण एखाद्याचं आपल्या बोलण्यातून आपल्या कृतीतून की कुणाचं तरी मन दुखवलं आहे, पण त्याचं कर्मफळ शेवटी आपल्याच खात्यात येऊन राहतं. त्याच्यामुळे जे काही द्यायचं आहे ते चांगलंच द्या आणि नेहमी इतरांशी प्रामाणिकपणेच वागा. एखाद्याचं चांगलं करता नाही आलं तरीही चालेल, पण त्याचं कमीत कमी वाईट तरी करू नका. तर ही होती छोटीशी कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.